सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण.
संविधान विचार मंचामार्फत भीमपुत्र आयडॉल 2025 हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. या कार्यक्रमात राज्य आणि देशातील विशेष कामगिरी केलेल्या व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्यात येणार आहे.
हा कार्यक्रम गदिमा सभागृह, विद्या प्रतिष्ठान, MIDC Baramati या ठिकाणी रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता संपन्न होणार आहे.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आहेत माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य.
आणि माननीय डॉक्टर नरेंद्र जाधव, माजी खासदार तसेच माजी कुलगुरू, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ.
तरी या कार्यक्रमासाठी परिसरातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
निमंत्रक राजेश कांबळे अध्यक्ष, घनश्याम केळकर सचिव आणि मोहन गायकवाड समन्वयक व सर्व व्यवस्थापन समिती सदस्य, संविधान विचार मंच बारामती. भीमपुत्र आयडॉल रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता.
कार्यक्रमाचे ठिकाण गदिमा सभागृह, विद्या प्रतिष्ठान, MIDC Baramati.
या कार्यक्रमामध्ये पुरस्कार प्राप्त मान्यवर आहेत doctor Kalpana Saroj, Mumbai.
Devansh Dhangar, Agra.
Doctor Murhari Kele, Thane.
Doctor Swayamprabhadevi Mohite Patil, Akluj.
Rajesh Chandra, Lucknow.
Shaikh Chand Pasha, Hyderabad.
Suman Dhamane, Ahilyanagar.
CA Shankar Andani, Ahilyanagar.
Hanumant उर्फ बाबुराव केंद्रे, नागदरवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
डॉक्टर रोहन अकोलकर, बारामती.
मारुती बनसोडे, नळदुर्ग, जिल्हा धाराशिव.
पांडुरंग सोनावणे, जेजुरी.
या मान्यवरांना भीमपुत्र आयडॉल 2025 या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तरी बारामती व परिसरातील समस्त नागरिकांनी मोठ्या संख्येने भीमपुत्र आयडॉल 2025 या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
भीमपुत्र आयडॉल 2025 हा कार्यक्रम रविवारी दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता गदिमा सभागृह, विद्या प्रतिष्ठान, MIDC Baramati येथे संपन्न होणार आहे.
आयोजक संविधान विचारमंच बारामती.